कुठल्याही मसाल्याचा तामझाम न करता एकदम साध्या पद्धतीने आणि लग्नामध्ये जशी मिळती तशा पद्धतीची आंबटगोड डाळ. नमस्कार, मी सुषमा धुमाळ, सातारी तडका या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी जसं लग्नामध्ये आचारी आंबटगोड आमटी बनवतो त्या आंबटगोड आमटीची रेसिपी घेऊन आली आहे. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. बघू शकता आपण आज इथं एकदम देशी स्टाईल आंबटगोड आमटी बघणार आहोत कोकमापासून. तर इथं बघा मी तुरीची डाळ छान शिजवून घेतलेली आहे. इथं सहा मी कोकम भिजवून घेतलेले आहेत. अर्धी वाटी शेंगदाणा शेंगदाणे भिजत ठेवलेत. तीन पळी तेल लागणार आहे, जिरं, मोहरी, गूळ लागणार आहे. कलर येण्यासाठी बेडगी चटणी घेतली आहे, एक चमचा लाल तिखट घेतले, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर चला आपण आंबटगोड आमटी बनवण्यासाठी सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण गॅसवर पातेलं ठेवले आणि त्याच्यामध्ये आपण जे तेल घेतले ते आपल्याला ऍड करायचंय. आता आपण तेल छान गरम होऊन देऊया. बघू शकता इथं आपलं तेल पण गरम झालंय. आपण एक चमचा ह्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय. आपण जो कढीपत्ता घेतलाय तो टाकायचा आहे. आपण जे हे शेंगदाणे भिजत टाकले होते ते पण ते सुद्धा या फोडणीवर टाकून घेऊया. आता आपण जी बेडगी चटणी घेतली कलर येण्यासाठी ती ह्याच्यामध्ये टाकून देऊया. अर्धा चमचा बेडगी चटणी घेतली आणि ही आमटी खूप तिखट नसती त्यामुळे मी इथं एकच चमचा लाल तिखट घेतले आपल्या ठेवणीतलं. ह्याच्यामध्ये घाटी मस आपला घाटी म्हणजे कांदा लसूण मसाला येतो तो ऍड करू नका. ही आमटी आहे ना ती फिकी चटणी वापरूनच करायची असती तर त्याची टेस्ट खूप छान येते. बघू शकता इथं आपला आता मसाला पण छान भाजला गेलाय. आता आपण जे कोकम धुवून घेतले ते पण ह्याच्यामध्ये ऍड करूया. आता आपण जी डाळ उकडून घेतली आहे शिजवून छान तुरीची व्यवस्थित फेटून घेऊया आणि आपल्याला ह्या फोडणीमध्ये तिला ऍड करायची. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला किती ती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ऍड करू शकता.
आता ह्या डाळीमध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. गूळ बघा, मी इथं छोटी वाटी घेतलाय. तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती आंबटगोड पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही त्याच्यामध्ये गूळ ऍड करू शकता. गुळाच्या ऐवजी तुम्हाला गूळ नसेल आवडत तर तुम्ही साखर सुद्धा ऍड करू शकता. आता आपण सगळ्यात शेवट कोथिंबीर याच्यामध्ये ऍड करूया आणि ह्याला आता आपण छान उकळी येऊन देऊया. बघू शकता इथं आपली शेंगदाण्याची आमटी म्हणजे जी खट्टी मिठी कोकम पासून बनवलेली आमटी तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊया. बघू शकता आपली इथं देसी स्टाईल आंबटगोड आमटी तयार झालेली आहे आणि ती गरम गरम वाफळलेल्या भाताबरोबर खूपच छान लागते. आणि एकदम ह्याचा मसाल्याचा कुठला तामझाम नाही, एकदम सिंपल साधी अशी ही डाळ बनती, खूपच छान लागती. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवल्यानंतर मला नक्की कमेंट लिहून सांगा की तुम्ही बनवलेली आंबटगोड आमटी कशी झाली होती. कुठल्याही मसाल्याचा तामझाम कर, न करता साध्या पद्धतीने आंबटगोड आमटी. मी दाखवलेल्या आमटीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.